नमस्कार, मी इंदिरा. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 योजनेसाठी दिलेल्या शासकीय जमिनींवरील अतिक्रमण काढावे असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला दिलेत. मुंबई मंत्रालयातून दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीत फडणवीस यांनी सूचना केल्या आहेत. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महावितरणाचे अधीक्षक अभियंता GM Latpate आदी सहभागी झाले होते. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. त्यामुळे माळेगाव यात्रेदरम्यान फळे, भाजीपाला, मसाला पिके स्पर्धा आता 2 जानेवारीला होणार आहे. कृषी प्रदर्शनही 2 ते 4 तारखेदरम्यान होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. भारतीय किसान युनियनचे अध्यक्ष शेतकरी नेते गुरनाम सिंग चढुनी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सनी यांची भेट घेतली आहे. या भेटीत राष्ट्रीय कृषी पणन धोरणाच्या मसुद्यावर चर्चा करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेली अधिसूचना मागे घ्यावी, हरियाणा सरकारने बाजार समित्यांबाबत घेतलेल्या अधिसूचनेबाबत पुन्हा विचार करावा. या अधिसूचनेमुळे बाजार समित्यांऐवजी कुठेही गहू विक्री केला जाऊ शकतो, यामुळे शेतकरी अडचणीत येईल असे चढू यांनी सांगितले. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी करण्यास 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे. पणन विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री जयकुमार रावल यांनी विभागाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतलाय. देशातील रब्बीची पेरणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. आतापर्यंत हरभऱ्यातील पेरणी गेल्या वर्षीपेक्षा 1% आघाडीवर नाही. आतापर्यंत देशात जवळपास 94 लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. यामुळे यंदा हरभरा उत्पादनात मोठ्या वाढीची शक्यता धूसर झाली असल्याची चर्चा बाजारात सुरू आहे. जव्हार तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळावे म्हणून फळबाग लागवड उपक्रम लाभदायक ठरत आहेत. या लागवडीतून स्थलांतर होण्याचा आकडा काही प्रमाणात घटलाय. या भागात आंबा पीक हे सुमारे 904 हेक्टर लागवडीखाली आहे. मात्र सध्या ढगाळ वातावरण, अवकाळी पावसासारख्या बदलत्या वातावरणामुळे उत्पादनात घट होण्याची धास्ती आंबा बागायतदारांना लागली आहे. अवकाळी पावसामुळे येवल्यासह जिल्ह्यातील नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पत्र दिले आहे.
राज्यात महा FPC promoter संस्था असलेल्या भारतीय बनावटीच्या पहिल्या ड्रोनची विक्री भंडारा येथील शांतिगंगा फार्मर प्रोड्युसर कंपनीला करण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वतीने आयोजित ॲग्रोटेक कृषी प्रदर्शनात कुलगुरू डॉक्टर शरद गडाख तसेच अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते कंपनीचे अध्यक्ष हेमंत पिकलमुंडे यांना ड्रोन प्रदान करण्यात आलाय. वेळ झाली आहे बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.